विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो, बघा D M E आरच्या संबंधित खूप साऱ्या मुलांच्या मनामध्ये डाऊट आहे की याची संपूर्ण प्रोसेस कधीपर्यंत संपणार आहे. तर आता बघा, तुमच्या चौदा पदांच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे आहे ते आऊट झालेले आहे आणि यानंतर नेमकी काय स्टेप्स तुम्हाला घ्यायचे आहे, काय प्रोसिजर राहणार आहे, त्या सर्व माहितीबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. जे सिरियस कॅन्डिडेट आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा, नाहीतर बघा ज्यांना जे सिरियस नसतात ते व्हिडिओ बघतात आणि उलटसुलट कमेंट करतात, तर अशा विद्यार्थ्यापासून तुम्हाला दूर राहायचे आहे जे तुम्हाला डिमोटिवेट करतात, तुमचा पेशन्स कमी करतात. तर बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही उतरले असेल तर त्यामध्ये पेशन्स अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्या मनात पेशन्स असेल, तुमच्यात सहनशीलता असेल तरच तुम्ही स्पर्धा परीक्षेत टिकू शकता. नाहीतर कॉम्पिटिशन इतकी जास्त झालेली आहे की थोडासाही तुमचा पेशन्स कमी झाला तर तुमचं मनोधैर्य खचू शकतं. त्यामुळे जोपर्यंत तुमचं फायनल सिलेक्शन होत नाही तोपर्यंत पेशन्स ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण की बघा, एका भरतीत जर तुमचं सिलेक्शन नाही झालं तर दुसरी भरती तुमच्यासाठी चालून येत असते, दुसरी संधी तुमच्यासाठी चालून येत असते. एक संधी गेली म्हणजे असं नाही की तुमच्या पूर्ण संध्या संपल्या, तुमची लाईफ पूर्ण संपून गेली. तर संध्या ह्या येतच असतात, फक्त त्याला तुम्हाला संधीचे सोने करणे त्या ठिकाणी महत्त्वाचे असते. विद्यार्थी मित्रांनो, ही D M E आरची जी ऑफिशियल साईट आहे यावर भरती नावाचा सेक्शन आहे, त्यावर जर तुम्ही स्पर्धात्मक परीक्षामध्ये एंटर झाले तर त्या ठिकाणी तुम्हाला बघा जी स्टार्टिंगची जी नोटिफिकेशन आहे त्यावर जर क्लिक केले तर तुमच्यासमोर बघू शकता तुम्ही चौदा पदांच्या या ठिकाणी merit list P D F फॉर्मेटमध्ये अवेलेबल आहे. फक्त तीन पदांच्या मेरिट लिस्ट यायच्या बाकी आहे, ते पण लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर यामध्ये सर्वांनी आपापली रँक वगैरे कॅटेगरी वाईज बघितलेलीच असेल. तर यानंतरची प्रोसिजर बघा काय राहणार आहे. तर यानंतर जे उरलेलं आहे ते आहे तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन एक अतिशय महत्त्वाची स्टेप आहे, कारण की जर मुलांचं दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल आणि ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहिले नाही तर त्यांच्यानंतरचे जे मुलं असतात त्यांना चान्स मिळत असतो आणि भर आणि भरपूर रिझल्ट जे आहे ते लागलेले आहे. त्यामुळे बघा D M E आरमध्ये खूप मुलांचे सिलेक्शन होणार आहे. जसे लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन हे दोन पद जे आहे त्यामध्ये खूप कॉमन मुलांची नावे आहे आणि सर्वांचं प्रिफरन्स लॅब टेक्निशियन या पदासाठी आहे, कारण की त्याचं बेसिक पेमेंट जास्त आहे. पेमेंट जास्त असल्यामुळे मॅक्झिमम मुलं त्या ठिकाणी जाणार आहे. तर लॅब असिस्टंटमध्ये जर तुमचं लिस्टमध्ये थोड्या फार फरकाने बघा सिलेक्शन त्या ठिकाणी तुम्हाला राहत असेल असे वाटत असेल तर तुमचं सिलेक्शन देखील लॅब असिस्टंटमध्ये होऊ शकतं. तर यानंतरची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बघा तुम्हाला तुमच्या मेल I डीवर मेल येणार आहे आणि तुम्हाला मेसेज देखील येणार आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर त्याची नोटिफिकेशन देखील पब्लिश होणार आहे पी डी एफ फॉर्मेटमध्ये की कोणाकोणाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी यायचे आहे आणि सोबत सोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स देखील सांगितल्या जातील, कोणत्या क्रमाने लावायचे आहे, कोणत्या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे आणि कोणते कोणते डिक्लेरेशन हमीपत्र तुम्हाला न्यायचे आहे ते देखील तुम्हाला माहिती ते कळवणार आहे लवकरात लवकर. जसे ही उरलेल्या तीन पदांच्या मेरिट लिस्ट येईल त्यानंतर बघा पंधरा ते वीस दिवसानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या बद्दल माहिती कळविल्या जाईल आणि तुम्हाला एक वेन्यू दिला जाईल, त्यावर तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलविल्या जाईल. आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे कागदपत्र जे असणार आहे ते असणार आहे तुमचे शालेय कागदपत्रे, जसे दहावी बारावीच्या मार्कलिस्ट, त्यानंतर तुमची लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर तुमची कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचे राहणार आहे. Non creamy layer O B C कॅन्डिडेटसाठी महत्त्वाचे आहे. दिव्यांगासाठी दिव्यांगाचे प्रमाणपत्र महत्त्वाचे असणार आहे. ई डब्ल्यू एसमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर ई डब्ल्यू एसचे प्रमाणपत्र अतिशय आवश्यक तुमच्यासाठी असणार आहे. आणि रजिस्ट्रेशन, ज्या पदासाठी रजिस्ट्रेशन लागतं कौन्सिलचं, तर तुमच्यासाठी रजिस्ट्रेशन असणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रिस्क्राईब फॉर्मेटमध्ये आणि डेटमध्ये तुमचं असणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं बघा त्यांनी सिलेक्शनची लिस्ट लावेल, त्यामध्ये काही मुलांना वेटिंग लिस्टमध्ये देखील ठेवल्या जाईल आणि ती वेटिंग लिस्ट काही काळाकरिता बघा व्हॅलिड राहणार आहे. कारण की बघा खूप मुलं जे आहे ते डी व्ही करतात पण जॉईन होत नाही, तर ते डॉ जॉईन झाले नाही तर वेटिंगवाल्यांना त्या ठिकाणी तुम्हाला बोलविल्या जाणार आहे. तर आता जवळपास या वर्षाच्या मिडमध्ये तुमची सर्व प्रोसेस संपवून तुम्हाला ते जॉईनिंग देखील देणार आहे. त्यामुळे सर्वांनी थोडाफार पेशन्स ठेवा. आणि आता हा पेपर तर तुमचा झालेलाच आहे, तर पुढच्या पेपरची तयारी देखील चालू करून द्या. बघा डी एच एस आरोग्य विभागामध्ये, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पाच हजार पदांची भरती निघणार आहे, जिल्हा परिषदेची भरती निघणार आहे, नगर परिषदेची भरती निघणार आहे. त्यामध्ये देखील तुम्हाला खूप चांगली सुवर्णसंधी आहे. सर्वांनी त्याची देखील प्रिपरेशन चालू करून द्या. तर बघा डी एम ई आरमध्ये सॅलरी देखील खूप चांगली आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं तर यामध्ये नक्की जॉईन करा. आणि जॉईन करता करता जर तुमचा गोल खूप मोठा असेल, दुसरं मोठं पद मिळवायचं असेल तर तुम्ही जॉईनिंग घेतल्यावर देखील त्याची प्रिपरेशन करू शकता.
तर आणखीन काही तुमचे जर डाऊट असेल, तुम्हाला कोणत्याही पदाची कट ऑफ जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, जर तुम्हाला बघा आपण आपल्या चॅनलवर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, फार्मसिस्ट, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक या चार पदांच्या बघा सिलेक्शन कोणाकोणाची होणार आहे, कोणाची नाही होणार आहे याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही ते बघितलेले नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन ते बघू शकता. त्यामध्ये आपण डिटेल ॲनालिसिस केले आहे की सिरियल नंबरनुसार सांगितले आहे की कोणाचं सिलेक्शन होणार आहे, कोणाचं नाही. जर तुम्हाला या ठिकाणी सहाय्यक ग्रंथपाल झालं तर डेंटल टेक्निशियन, आहारतज्ञ, कॅटलॉगर, सहाय्यक वाचनालय सहाय्यक, फार त्यानंतर इलेक्ट्रो कार्डिओग्राफी तंत्रज्ञ, फिजिओथेरपिस्ट, एक्सरे झालं, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यकची आपण बघितली. यांच्या जर बघायचे असेल तर तसे कमेंटमध्ये सांगा, त्यामध्ये आपण स्पेशल एक व्हिडिओ सर्वांसाठी देखील बनवून तुमच्यासमोर लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, आणखीन काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. आता लवकरच आपलं न्यायालय भरतीची बॅच देखील चालू होणार आहे. आपण डेली लाईव्ह न्यायालय भरतीचे बघा जी केचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि लाईव्ह करंट अफेअर्सचे देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. न्यायालय भरती देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर तलाठी भरती देखील येणार आहे आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर प्रत्येक जी एम सी आपापल्या भरत्या काढणार आहे आणि मनपा भरत्या देखील येणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता अभ्यासाला लागा. कोणावरही या ठिकाणी फालतू जे लोकं कमेंट करतात त्यांच्यावर बघा विश्वास ठेवू नका, त्यांच्या मागे लागू नका, पेशन्स ठेवा. नक्कीच तुमचं सिलेक्शन कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये हंड्रेड पर्सेंट या वर्षात होणार आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.